मराठी लोकांना तिकडे फ्लॅट्स मिळत नाहीत, पैसे असून पण फ्लॅट दिले जात नाहीत. ही जैन सोसायटी, ही गुजराती सोसायटी, ही ह्यांची सोसायटी, मी त्यांची सोसायटी. इथे जन्माला येऊन इथे राहून पण जर समजा आपल्या त्याच राज्याबद्दल जर समजा तुम्हाला प्रेम असेल, एकोपा राहील कसा? एकोपा वाढेल कसा? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या माझ्या देशावरती प्रेम आहे, मग एकत्र का नाही राहत? प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कॉलन्या कसल्या जातीप्रमाणे, जातींची नावं दिलेली, समाजाची नावं दिलेली, वेगवेगळ्या जाती धर्माप्रमाणे माणसं राहत आहेत. मी परवा दिवशीच कुठून तरी पार्ल्यामध्ये येत होतो, एका सोसायटीचं नाव काय? गुजराती सोसायटी. का गुजराती सोसायटी? मग उद्या कोण मराठी सोसायटी, मग कोण पंजाबी सोसायटी, मग कोण तामिळ सोसायटी. प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या आपल्या राज्याबद्दलच्या गोष्टी असतात. इथे जन्माला येऊन इथे राहून पण जर समजा आपल्या त्याच राज्याबद्दल जर समजा तुम्हाला प्रेम असेल, एकोपा राहील कसा? एकोपा वाढेल कसा? सगळ्या बाजूने सगळे बिल्डर येत आहेत, इमारती उभ्या राहत आहेत आणि इमारतीमध्ये कोण राहत आहेत? बाहेरची माणसं राहत आहेत, अमराठी लोक राहत आहेत. जिथे अमराठी लोकांसाठी म्हणून जिकडे उभ्या राहतात कॉलनीज, मराठी लोकांना तिकडे फ्लॅट्स मिळत नाहीत, पैसे असून पण फ्लॅट दिले जात नाहीत. ही जैन सोसायटी, ही गुजराती सोसायटी, ही ह्यांची सोसायटी, मी त्यांची सोसायटी. आणि मग आम्ही सांगायचं भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे माझ्या देशावरती प्रेम आहे. वा रे वा.
Yeah.